तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहोत. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 7 जुलै, 8 जुलै, 9 जुलै आणि 10 जुलैचा संपूर्ण हवामानाचा अंदाज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी अशी आहे की या 4 दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळू शकतो. त्यामुळे ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण पहा. सुरुवात करूयात मराठवाडा विभागापासून. तर मित्रांनो, 7 जुलै रोजी मराठवाड्यामध्ये तुम्ही पाहू शकता नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर धाराशिव या सर्व भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर इकडे पाहिलं विदर्भामध्ये तर चंद्रपूरमध्ये अतिवृष्टी आपल्याला पाहायला मिळू शकते. नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या भागामध्ये सुद्धा, अमरावती, अकोला, वर्धा, बुलढाणा या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर इकडे पाहिलं तर कोकण किनारपट्टीमध्ये पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर 7 जुलै रोजी थोडासा कमी असेल, पण इकडे सुद्धा आपल्याला कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या भागामध्ये पाऊस पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आता पाहूयात 8 तारखेचा हवामानाचा अंदाज. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की 8 तारखेला विदर्भामध्ये भयंकर असा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता उमरेड या भागामध्ये आपल्याला वर्धा, त्याचबरोबर इकडे तुम्ही पाहू शकता भंडारा, गोंदिया, गडचिरोली, कापसी या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी जी आहे ती 8 तारखेला पाहायला मिळणार आहे. 8 तारखेला भयंकर स्वरूपाचा पाऊस विदर्भामध्ये होऊ शकतो. त्याचबरोबर 8 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पण विदर्भामध्ये आपल्याला जवळपास सर्व विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग म्हणजे नांदेड, परभणी, हिंगोली, बीड या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर जर मित्रांनो आपण पाहिलं 9 तारखेला, तर 9 तारखेला सुद्धा तुम्ही पाहू शकता की हा जो पावसाचा जोर आहे तो आपल्याला मराठवाड्यामध्ये वाढलेला पाहायला मिळणार आहे. इकडे तुम्ही पाहू शकता नांदेड, परभणी, हिंगोली, जिंतूर, त्याचबरोबर वसमत, त्याचबरोबर कळमनुरी, वाशिम, अर्धापूर, पाथरी या भागामध्ये आपल्याला कंधार या भागामध्ये, मुदखेड या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. इकडे तुम्ही पाहिलं तर मालेगाव, त्याचबरोबर जालन्यामध्ये अंबड, लोणार, परतूर या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, म्हणजे आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या दिवसांमध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. 9 तारखेला कोकणामध्ये पावसाची संततधार असेल. त्याचबरोबर इकडे पाहिलं तर नाशिक, धुळे, नंदुरबार या साईडला सुद्धा चांगला पाऊस आपल्याला 9 तारखेला पाहायला मिळू शकतो. जळगावमध्ये सुद्धा 9 तारखेला रात्री अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, जर आपण पाहिलं 10 तारखेला, तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की 10 तारखेला पावसाचा जोर थोडासा आपल्याला कमी झालेला पाहायला मिळणार आहे, पण उघडीप मात्र महाराष्ट्रामध्ये पावसाची नाही. पावसाचा जोर 10 तारखेला थोडासा कमी होईल. कोकणामध्ये पावसाची संततधार असेल, ढगाळ वातावरणासह हलक्या सरी येत राहतील. मात्र मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आपल्याला जो मोठा पाऊस पाहायला मिळत होता तो 10 तारखेला थोडासा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक 7, 8, 9, 10 जुलैचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण वातावरणामध्ये अचानक बदल होतात आणि वातावरणामध्ये जर अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.